गर्भपाताच्या गोळ्या अमरावती येथून केले आरोपीला अटक. अवैध गर्भपात करण्यासाठी थेट अमरावती येथून गर्भपाताच्या गोळ्यांबरोबरच गुंगीकारक औषधी असलेल्या बटन गोळ्या आणि सेक्स पॉवर वाढवणाऱ्या गोळ्या जालन्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईनंतर समोर आली आहे. या प्रकरणात अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू यांना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी नुकतीच अटक देखील केली आहे. जालना शहरात नशेच्या गोळ्या विकण्याचं प्रमाण वाढलंय. त्या बटन गोळ्याची विक्री करणाऱ्या दोन मेडिकल चालकांविरोधात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी सात सप्टेंबर रोजी कारवाई केली होती. त्यानंतर याच प्रकरणात आता पोलिसांनी अमरावती येथील औषधी पुरवठादार कपिल साहू यांना देखील अटक केली आहे. अमरावती येथून जालना शहरात अवैध गर्भपात करण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या, नशेच्या गोळ्या तसेच सेक्स वाढवण्याच्या गोळ्या येत असल्याचा धक्कादायक प्रकार या तपासात समोर आलाय. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी संतोष बाळासाहेब जाधव, दर्शन मेडिकल जालना, राहुल भागाजी गायकवाड, विराज मेडिकल जालना आणि उद्धव शिवाजी पठारे तसेच सागर आठवले अ- अकोला यांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर पोलिसांनी आता अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू याला देखील ताब्यात घेतलंय. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी आठ लाख अठरा हजार चारशे रुपयांचा औषधी साठा जप्त केलाय. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधीक्षक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, रुस्तम जयवाळ, कैलास खर्डे हजारे, भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, महिला पोलीस नाईक चंद्रकला षडमल्लू, संदीप चिंचोले, किशोर पुंगळे, सचिन राऊत, योगेश सहाणे, गणपत पवार, रमेश पैठणे आदींनी केली आहे.
याच्या विक्री प्रकरणात कारवाई केली होती, त्यात अजून काही आरोपी अटक केले. किती मुद्देमाल जप्त झालाय, किती लोकांना अटक झाली?
दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाली की अ, भोकरदन नाका परिसरात काही इसम अ, नशेच्या गोळ्याची बेकायदेशीररित्या विक्री करतायत म्हणून. सदर बातमीवरून माननीय पोलीस अधीक्षक सर श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री Nopani sir, city S D P O Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी टीम अ, स्थापन करून सदर अ, बातमीची खात्री के- करण्यासाठी पथक रवाना करण्यात आले. सदर पथकाला अल्तमश शेख निसर नावाचा व्यक्ती भोकरदन नाक्याच्या मस्जिदच्या मागे नशेच्या बेकायदेशीररित्या गोळ्या अम, विकताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने दोन मेडिकल व्यावसायिकचे नावे सांगितली, संतोष बालासाहेब जाधव अ, लक्कडकोट आणि राहुल भागाजी गायकवाड. यां- यां- यांच्याकडे जाऊन विचारपूस केली असता त्यांना सप्लाय करणारा उद्धव शिवाजी पठारे नावाचा व्यक्ती परत ताब्यात घेतला व त्याच्या घरून अ, जवळपास अ, अल् अल्प्राझोलम नावाच्या नशेच्या गोळ्या, तसेच गर्भ गर्भनिरोधक याचे किट, गर्भपाताचे किट, तसेच आपलं पुरुषांचे सेक्स वाढवणाऱ्या गोळ्या असा बेकायदेशीर आठ लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्या घरी मिळून आला. सदरील मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आला. त्या संदर्भाने आरोपीची विचारपूस करून सप्लाय कुठून झाला त्याबाबत विचारपूस केली असता त्यात आणखी अकोला येथील सागर आठवले सप्लाय करणारा त्यास अटक केली व त्या त्याचा पी सी आर घेतला. त्याच्या पी सी आर वरून त्याचे विचारपूस करून पुढील सप्लायर अमरावती येथील कपिल साहू याला ताब्यात घेतलेले आहे. सध्या कपिल साहू मान्य न्यायालयात दाख एम पी सी आर साठी पाठवण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पोलीस करीत आहेत. एल सी बीचे पी I वाघसाहेब करत आहेत.
अजून काही आरोपी याच्यामध्ये हाती लागणार का?
बिलकुल, आणखी यांचे मूळ सप्लायर पर्यंत आपण चौकशी करून त्यांचा जो मूळ सप्लायर आहे तिथपर्यंत जाण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे. त्यासाठी आपण आरोपीचा पी सी आर घेत आहोत.
आतापर्यंत किती आरोपी अटक केले?
आतापर्यंत त्याच्यात सहा आरोपी अटक केलेले आहेत.